नमस्कार सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. आज गुढीपाडवा. आजपासून आपलं मराठी नवीन वर्ष चालू होतं, म्हणजे चैत्र महिना सुरू होतो. गुढीपाडव्याचा सण हा आपल्या महाराष्ट्रात एकदम उत्साहात साजरा करतात. आज आम्ही पण गुढी उभारणार आहोत. आता आम्ही लवकर सकाळी उठून गुढीची तयारी केली आहे. हे पहा, माझ्या आईने केवढी गोड रांगोळी काढली आहे. मला तर रांगोळी खूप आवडते. तुम्हाला पण आवडते का नाही? बरं सांगा मला हा नक्की. रांगोळी झाल्यानंतर माझ्या आईने मला बनवली पुरणपोळी आणि मला माझ्या बाबांना आणि मला पुरणपोळी खूप आवडते. आणि आई पुरणपोळी करतपर्यंत मी गुढीची काठी धुतली एकदम स्वच्छ. काठी धुवून घेतल्या मी काठीला एकदम मस्तपैकी अष्टगंध लावून घेतला. हे पहा, मला हे करायला खूप छान वाटत आहे आणि मला हे करताना खूप आनंद झाला.
आज आई म्हटली की आज गुढीची तयारी तूच कर, म्हणून मी गुढीचा हार पण बनवते. मीच सगळे गुढीची तयारी केली आहे. हे पहा, मी हार पण बनवते आता. आता आम्ही गुढीच्या काठीला फुलांचा हार, कडुलिंबाचा पाला, नवीन कपडा, गाठी, आंब्याचे पानं आणि हे सगळं एकत्र बांधून आणि त्याच्यावर गडवा ठेवणार आणि गु-, गुढी उभारणार. हे पहा आमची गुढी, बघा केवढी मस्त बनली आहे. तुम्ही पण अशीच गुढी उभारली असेल. आमची छान आहे ना गुढी. आता मी तुम्हाला पहिल्यापासून सगळी तयारी दाखवते. हे पहा, आईने काढलेली रांगोळी. चला चला, हे आमचं फुलांचं तोरण. आता मी आतमधले दाखवते तुम्हाला. ही आहे राजांची मूर्ती. मी राजांच्या मूर्तीला रोज नमस्कार करते.
शोधू कुठर भाऊ कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर.
आता पुन्हा एकदा गुढी पाहूया आणि गुढीला नमस्कार करूयात. चला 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 गुढी पाहायला. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा. त्याचबरोबर नवीन वर्ष सगळ्यांना आनंदात जावो.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.